सोबत गोकुल मतदारसंघातून गो महायुतीचे उमेदवार खासदार संजय मंडलिक साहेब यांना जवळजवळ सहा लाख मतं या विधा लोकसभेमध्ये पडलेले आहेत त्याबद्दल सर्वप्रथम मी कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातील तमाम नागरिकांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो ज्याचा आपण उल्लेख केला की प्रचंड ताकद लावलेली होती ही वस्तुस्थिती आहे कारण महायुतीमध्ये तीन घटक पक्ष भाजपा शिंदेसाहेबांची शिवसेना आणि राष्ट्रवादी एकत्रितरित्या आम्ही या उमेदवारांसाठी काम करत होतो त्यामुळं ताकदी चांगली लागलेलीच होती परंतु देशभरामध्ये दे जर आपण चित्र पाहिलं तर विशिष्ट वर्गाच्या लोकांनी काँग्रेसकडं त्यांचा जादा कल आपल्याला या निवडणुकीमध्ये पाहायला लागला आणि त्यामुळे देशभरामध्ये दे अनेक केंद्रीय मंत्री महोदयांचा पराभव झालेला आहे राज्यातल्या काही मंत्री महोदयांचा पराभव झालेला आहे अनेक मोठमोठे नेते जे आपण विचारी करू शकत नव्हतो ते सुद्धा पराभूत झालेले आणि तोच साधारण निकाल कोल्हापूरमध्ये सुद्धा आपल्याला पाहायला मिळाला आणखी एक महत्त्वाचा फॅक्टर इथं म्हणजे समोर जे उमेदवार होते ते स्वतः श्रीमंत शाहू छत्रपती महाराज उभे असल्यामुळं तो एक प्लस पॉईंट काँग्रेसची जमेची बाजू होती आणि त्यामुळं हा फरक पडला मता थोडंसं जास्त झालं जे अपेक्षित होतं तसंच झालं नाही म्हणजे कागल आणि चंदगड या दोन विधानसभेमधून आम्हाला साधारण एक लाख वीस हजार मताधिक्य आपल्या माहितीला मिळेल असं अपेक्षित होतं परंतु उलट झालेलं आहे कागलमध्ये चौदा हजारच फक्त मिळू शकलं चंदगडमध्ये तर आपण थोडंसं मायनस गेलेलो आहे आणि राधानगरी बुदरगड तालुका आणि करवीर तालुका हा सुद्धा अनपेक्षितपणे मताधिक्य काँग्रेसला जास्त मिळालेला आहे आता स्वर्गीय पी एन पटेल साहेबांचं त्यामध्ये मोठं योगदान आहे परंतु जो निकाल झालेला आहे तो आम्ही स्वीकारलेला आहे जनभावनेचा आम्ही आदर करणारी मंडळी आहोत दुःख आहे परंतु आनंद या गोष्टीचा आहे की केंद्रामध्ये एक बार मोदी सरकार जो नारा आम्ही दिला होता तो देशभरामधून एन डी एचे आमचे दोनशे ब्याण्णव त्र्याण्णव खासदार निवडून आल्यामुळं सत्ता स्थापनेचा मार्ग मोकळा झालेला आहे आणि विकसित भारतचा संकल्प घेऊन मोदीजींनी

ही इंडिया गाडी जी ही शनभंगूर आहे ही थोड्या दिवसात कालबाह्य होणार आहे हे सगळे अतिमहत्वाकांक्षी नेते मंडळी यामध्ये आहेत यांचं एक पटत नाही तुम्ही पाहिलं असेल केजरीवालांचं आणि काँग्रेसचं कसं समीकरण हरियाणा आणि दिल्लीमध्ये झालं या अनेक गोष्टी आहेत त्यामुळं हे काय एका ह्याच्यामध्ये सगळे बकेटमध्ये हे लोक राहतील असं मला वाटत नाही ते आज काही जरी म्हणत असतील सत्ता स्थापनेपर्यंत ज्या दिवशी मोदीजी पंतप्रधानपदाची शपथ घेतील त्या दिवसापासून हे सगळे विखुरले जातील आणि पुन्हा त्यांच्या त्यांच्यात आपापसात आप सगळी मारामाऱ्या सुरू होईल असं मला वाटतं ही वस्तुस्थिती आहे मतदार हाच राजा असतो लोकशाहीमध्ये मतदार काय ठरवतील आणि त्याचा काय निर्णय होईल हे आज आपण निकाल पाहिल्यानंतर बघू शकतो की आ, अनेक मोठमोठे जे लोक कधीच पराभूत होतील असं वाटत नव्हतं ते लोक पराभूत झालेले आहेत त्यामुळं मतदारांच्या मनात काय असते कोणी ओळखू शकत नाही आपण जमिनीवर राहून लोकांची सेवा करणं लोकांची कामं करणं विकासात्मक कामं करणं आणि लोकांचा संपर्क ठेवणं या सगळ्या बाबी राजकारणामध्ये समाजकारणामध्ये महत्वाच्या असतात त्या केल्या पाहिजेत एवढं माझं म्हणणं आहे हे पाहा काँग्रेसनं या देशावर सत्तर वर्ष राज्य केलेलं आहे त्यामुळे एखादं परसेप्शन क्रिएट करणं एखादा नरेटिव्ह सेट करणं यामध्ये ते मास्टर आहेत आ, या निवडणुकीमध्ये काँग्रेस किंवा ही नौता। नौता जी आमच्या समोरची विरोधी आघाडी होती यांच्याकडे कुठलाही मुद्दा नव्हता विकासाचा तर नव्हताच नव्हता परंतु लोकांच्यामध्ये संभ्रम निर्माण कसा करायचा तर त्याच्यासाठी त्यांनी हे काढ काढलं संविधान बदलणार आणखीन काही गोष्टी त्यांनी सांगितल्या की विशिष्ट समाजावर अन्याय होतोय किंवा तर हे सगळं हे काँग्रेसचं नरेटिव्ह सेट करण्याची त्यांची थेअरी आहे त्या थेअरीला काही प्रमाणात लोक बळी पडलेत असंच म्हणावं लागेल आपल्याला आणि त्याच्यामुळं जरी झाला असेल पण जर जरी झाली असली तरी मँडेट क्लिअर आहे आज एन डी एच्या बरोबर लोक राहिलेले आहेत आमचे खासदार पूर्ण मेजॉरिटीनं आलेले आहेत त्यामुळं सत्ता स्थापना करणं आणि पुढं पाच वर्ष चांगले निर्णय घेणं लोकहिताचे निर्णय घेणं यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत हे वस्तुस्थिती आहे तुम्ही म्हटल्याप्रमाणे यापूर्वीच्या निवडणुकांमध्ये काही प्रमाणात मागासवर्गीयातील काही समाज किंवा मुस्लिम समाज हा भाजपसोबत असायचा परंतु या निवडणुकीमध्ये मी सांगितल्याप्रमाणे काँग्रेसनं परसेप्शन क्रिएट केलं नरेटिव्ह सेट केला संविधान बदलणार असल्या गोष्टी केल्यामुळं हा मतदार थोडासा भाजपपासून गेला असं जाणवतं आहे आता याची कारणं काय आहेत पुन्हा कसं त्यांना आपल्यासोबत घ्यायचं या सगळ्या बाबी ज्या आहेत त्या वरिष्ठ पातळीवर त्याच्यावर विचारमंथन होईल आणि भविष्यात आम्ही त्यांना सगळ्यांना सोबत घेऊन मी भविष्यात काम करू त्यामुळे तिथे तुमचा पराभव झाला या निवडणुकीमध्ये देखील शाहू महाराजांच्या मागे सतेज पाटील होते आणि आता त्यांची किंग मेकर म्हणून कुठेतरी आता पुढे येताना आपल्याला पाहायला मिळतात सतेज पाटील यांच्याबद्दल काय या निवडणुकीबद्दल काय हे बा गेल्या निवडणुकीमध्ये सुद्धा जसं आपण मगाशी सांगितलं की मतदार हा राजा आहे मतदाराने ठरवलं माझा पराभूत झाला यामध्ये त्यांचा काही रोल आहे असं मी मानत नाही याही निवडणुकीमध्ये आज ते जरी त्यांच्यासोबत असले तर दक्षिण मतदारसंघामध्ये कुठं त्यांचा प्रभाव दिसला त्यामुळं त्यांनी काय त्याचं श्रेय घेण्याची आवश्यकता नाही आहे ते, ते श्रेय श्रे घेऊ शकत नाहीत श्रेय खरं द्यायचं असेल तर ते पी एम स्वर्गीय पी पाटील साहेबांना द्यावं लागेल कारण एकाहत्तर हजारचं मताधिक्य करवीरमधून त्यांनी महाराजांना दिलेलं आहे दक्षिणमधून ते लीड देऊ शकलेले नाहीत उत्तरमधून ते अपेक्षित लीड देऊ शकले नाहीत त्यांचा आकडा एक लाखाचा होता तो कुठंतरी दहा पंधरा हजारवर आला त्यामुळे त्यांना त्याचा श्रेय देता येणार नाही मतदारांनी ठरवलं मतदारांनी केलं हे अत्या तो निकाल आम्ही स्वीकारलेला आहे नाही आम्ही दहाच्या दहा जागा आम्ही गेले तीन वर्ष या लोकसभेच्या निवडणुकीच्या तयारीत आहोत भारतीय जनता पार्टी संघटनात्मक धोरणानं काम करणारी पार्टी आहे खूप मोठ्या प्रमाणात नेटवर्क आता निर्माण झालेला आहे बुथपासून कार्यकर्त्यांची बांधणी झालेली आहे या निवडणुकीमध्ये सुद्धा भाजपच्या कार्यकर्त्यांनी खूप मेहनत केलेली आहे आणि त्याचा कुठंतरी निकालामध्ये आम्हाला प्रभाव दिसतो येणाऱ्या विधानसभेमध्ये सुद्धा महायुतीच्या माध्यमातून जे काही उमेदवार ठरतील त्यांच्या पाठीशी आणि भाजपचे सुद्धा जास्तीत जास्त उमेदवार या जिल्ह्यामध्ये उभे राहावेत आणि हे सगळे निवडून आणावेत यासाठी माडिक परिवार पूर्ण क्षमतेनं काम येस ब Hmm, kuh -kuh. अगदी घरच्या सारख कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तो ताज्या आरके आरकेच्या युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका